Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
अजूनही आम्हाला काँग्रेसकडून तिकीट मिळेल ही आशा आहे, असं वक्तव्य विशाल पाटील यांनी सांगलीमध्ये बोलताना केले. महाविकास आघाडीचे नेते काही बोलत असतील तर आम्हाला अजून काँग्रेस उमेदवारीची आशा आहे. विश्वजित कदम आणि इतर नेते नागपूरमध्ये आहेत, अजून आशा आहे तिकीट मिळेल असा पुनरुच्चार त्यांनी केला. बऱ्याच गोष्टी आणि आरोपांवर उत्तर देण्याचं हे मी आजच्या मेळाव्यात देईन, असं स्पष्टोक्ती विशाल पाटील यांनी दिली आहे.
काल सकाळी मुहूर्तावर काँग्रेस पक्षाचा समक्ष अर्ज मी दाखल केला, छाननी करून घेतली. त्यासोबत एक अपक्ष अर्जसुद्धा डमी म्हणून जो पारंपरिक प्रथा आहे भरायची, तोही काल भरलेला आहे. आज कार्यकर्त्यांची रॅली करून आम्ही उर्वरित 2 अर्ज आज दाखल करतो आहे. ते काय बोललेत अजून मी पाहायचो आहे आणि पूर्णपणे पाहून घेऊन त्याच्यावर लवकरच मी माझं मत मांडेन. ते वस्तुस्थिती आहे. मला काही एबी फॉर्म दिलेला नाही आहे. एबी फॉर्म जमा करायची मुदत ही 19 तारखेला 3 वाजेपर्यंत आहे. त्यामुळे 19 आज दिला नाही, 19 तारखेपर्यंत 3 वाजेपर्यंत येईल अशी आम्ही अपेक्षा धरतो.
काल महाविकास आघाडीचा मेळावा पार पडला, चंद्रहार पाटलांनी सांगितले.
हे पहा, काल आणि आज अर्ज भरणार म्हणून आम्ही आधी आमच्या ग्रामदेवताचे दर्शन घेतले. सर्व जिल्ह्यातले महान नेते त्यांच्या सगळ्यांच्या समाधीस्थळावर जाऊन त्यांचे आशीर्वाद घेतले आणि ह्या पूर्ण कार्यक्रमाचा जो दौरा होता जवळ खूप रात्री उशिरा संपला. प्रत्यक्ष कोण काय बोलले त्या कालच्या सभेत हे अजून मी पाहिलेलं नाही. आता काही वेळात पाहून येणाऱ्या तासा 2 तासाची आमची सभा आहे, त्या सभेत त्याच्यावर सविस्तर उत्तर देईन.
नेमकी काय म्हणजे सांगलीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार की बंडखोरी कायम असणार?
सांगलीत माझा विश्वास आहे की काँग्रेस पक्ष शिवसेनेला पटवून सांगण्यात यशस्वी राहील. ग्राउंड रियालिटी आपण जी म्हणतो, ही लढाई भाजप विरोधी आहे. ह्या ठिकाणी भाजपचा उमेदवार 2 वेळा निवडून आलेला आहे. त्यात बरेच कारणं आहेत, अंतर्गत भेद असतील, भांडणं असतील. आज तशी परिस्थिती राहिली नाही. काँग्रेस एक संघ आहे, महाविकास आघाडी ताकद वाढलेली आहे आणि तो ह्या ठिकाणी काँग्रेसच भाजपला पाडू शकेल. ही ग्राउंड रियालिटी शिवसेना समजून घेईल आणि येणाऱ्या शुक्रवारपर्यंत हा निर्णय बदलून काँग्रेसचा एबी फॉर्म दाखल करेल.
काल तुम्ही अर्ज दाखल केल्यानंतर परत 19 तारखेला संजय राऊत हे सांगली दौऱ्यावर येत आहेत. तुमच्या उमेदवारीनंतर त्यांनी हा निर्णय घेतला आहे परत सांगली दौरा करण्याचा.
हे पहा, मी काही दिवसापूर्वी आपल्या माध्यमांमार्फतच ऐकलं की 19 तारखेला चंद्रहार पाटील हे उमेदवारी अर्ज भरणार आहे. जर त्यांचा तो निर्णय कायम राहिला तर कदाचित एबी फॉर्म घेऊन राऊतसाहेब येऊ शकतील. पण तो निर्णय बदलला तर काँग्रेसचं कोणतरी येईल, एबी फॉर्म जमा करेल. 19 तारखेपर्यंत थांबूया.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.